नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. खरीप हंगाम तोंडावर येत आहे, त्यामुळे वेळेवर पेरणीसह अन्य कामांची घाई होऊ नये यासाठी शेत शिवारात कामाची लगबग वाढली. शेतकऱ्यांनी कापूस, तूर, सोयाबीन पीकचे लागवड नियोजन केले आहे, परंतु पीक कर्ज मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात आला. महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते, त्याची पूर्तता करण्याचा विसर पडला आहे. शेतकऱ्यांचे जीवन जगणे कठीण झाले असून आता कर्जमाफीची मागणी करत आहेत.
निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मताचा जोगवा पदरी पाडून घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना सरसकट सातबारा कोरा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण दुर्दैवाने हे आश्वासन वांजोटं ठरलं. किसान ब्रिगेडच्या माध्यमातून पी I L दाखल करण्यात येणार आहे आणि या पी I एलच्या माध्यमातून आम्ही केंद्र शासनाला प्रश्न विचारणार आहोत की आम्हाला दिलेलं आश्वासन हे का पूर्ण केलं जाणार नाही? आमची फसगत झालेली आहे, शेतकऱ्यांचा विश्वासघात झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य आणि केंद्र शासनाकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ राज्यातल्या आर्थिक कुवत नसलेल्या शेतकऱ्यांना सरसकट सातबारा कोरा करून त्यांना दिलासा द्यावा.